अकोल्यात काल पार पडलेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर मोठा वाद निर्माण झालाय. पत्रकारांना बैठकीत उपस्थित राहण्यास मज्जाव करण्यात आल्यानंतर पालकमंत्री AakashFundkar यांनी दिलेले वक्तव्य चांगलेच गाजते. त्यांनी केलेल्या टिप्पणीमुळे पक्षांतर्गतच नव्हे तर प्रसारमाध्यमांमध्येही नाराजीचा सूर उमटला आहे. जिल्हा नियोजन समितीच्या काल झालेल्या बैठकीला सुरुवातीपासूनच तणावाचे वातावरण होते. प्रमुख कारण ठरले ते म्हणजे पत्रकारांना या बैठकीत उपस्थित राहण्यास नकार. अकोल्याचे पालकमंत्री AakashFundkar यांनी स्पष्ट भूमिका घेत पत्रकारांना सभागृहात थांबण्यास मज्जाव केला. यावर पत्रकारांनीच आक्षेप घेत अमरावतीच्या पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे उदाहरण दिले. मात्र फुंडकरांनी त्यावर वादग्रस्त उत्तर दिलं. बावनकुळे करतात तसं सगळ्यांनीच केलंच पाहिजे का? त्यांच्या या वक्तव्याने राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. एक प्रकारे हा सवाल थेट पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनाच उद्देशून केल्याने त्यांची दखल घेतली जात आहे. शिवसेना ठाकरे गट आमदार NitinDeshmukh यांनी या निर्णयाचा निषेध करत फुंडकरांना थेट जाब विचारला. त्यांनी विचारले, पत्रकारांना उपस्थित राहू न देणे म्हणजे काय आततायीपणा आहे का? महायुतीचे आमदार अमोल मिटकरी यांनीही देशमुखांच्या भूमिकेचे समर्थन करत फुंडकरांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. याआधी बच्चू कडू, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारख्या पालकमंत्र्यांनी पत्रकारांना या बैठकीला नेहमी मुभा दिली होती. त्यामुळे फुंडकरांचा निर्णय अधिकच संशयास्पद ठरत आहे. बैठकीच्या सुरुवातीलाच यावरून निर्माण झालेल्या वादामुळे पुढील निर्णय प्रक्रियेवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. पत्रकार संघटनांनी या संदर्भात आक्रमक भूमिका घेतली असून वास्तव्य लपवण्यासाठीच माध्यमांना दूर ठेवले जात आहे का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. सध्या ही प्रतिक्रिया जिल्ह्याभरात आणि राज्य पातळीवर पोहोचली असून पालकमंत्र्यांच्या विधानाचे पडसाद त्यांच्या स्वतःच्या पक्षातही उमटू शकतात.
नाही, तुमच्या नियमात म्हणजे तुमच्या अधिकारात तुम्हाला तो हे करतो.
मी तुम्हाला नंतर ब्रीफिंग देतो ना. माझे नियम नसतात हे.
नाही, तुमचा अधिकार आहे ना म्हणजे.
ही जिल्हा नियोजनची जी बॉडी आहे ही संवैधानिक बॉडी आहे, ही माझ्या मालकीची नाही आहे.
बावनकुळे साहेबांनी आम्हाला मागं हो म्हटलं होतं. तुम्ही अध्यक्ष दादा.
याच्या नियमातच बसत नाही तसे हे नियम आहेत.
बावनकुळे साहेबांनी
बावनकुळे साहेब करतात म्हणून सगळ्यांनी केलं
नाही,
नाही, तो नियम
पाहिजे असं नसते.
बच्चू भाऊ होते तेव्हा पण आम्हाला
नसेल.
मी काय
विनंती.
बच्चे भाऊ आहेत.
म्हणून राहिलो, मी काय म्हणतो, आपण करू ना. असं दरवेळेस आग्रही राहायचं असं.
नाही नाही, आग्रह नाहीच आमचा. काय तिथं जनते.
तुम्ही हो म्हटलं तेव्हा आम्ही इलेक्शन करून दादा आपण कारभार आणि इलेक्शन.
आणि मी सगळं देणार आहे तुम्हाला, मी सगळी माहिती तुम्हाला देणार आहे त्याची.